मित्रांनो नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनलला जर नवीन असाल तर subscribe करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, आपण जे व्हिडिओ बघतात आणि त्याच्यानंतर ज्या comments येतात त्याच्यावरतीच आज आपण चर्चा करणार आहे. तर मका पीक आणि त्याच्यानंतर ना परत डबल मका, त्याच वावरात डबल मका घेतली म्हणजे आता घ्यायचं काम चालू आहे. आणि त्याच्यानंतर ज्या comments आल्या त्या खूप चांगल्या होत्या, त्यामुळं जे comments करतात त्यांचे खूप खूप आभारी आहे. कारण त्या comments वरतीच पुढचं जे काम आहे किंवा काय करायचं आहे आणि काय केलं पाहिजे या त्या comments आधारित म्हणजे आधारित असतं. कारण comments या आपण चांगल्या म्हणून घेतल्या पाहिजे. तर मित्रांनो, ज्या दोन comments आल्या म्हणजे पहिली जी मका दिली आपण तेव्हा एक comments आली, तो vedio आता दोन चार दिवसापासून जास्त व्हायरल झाला आणि त्याच्यावरती ती comments आली. त्याच्यानंतर ना मका घेतलेल्या वावरात परत मका ही दुसऱ्यांदा मका घेतोय, तो एक vedio केला आणि तोही चांगला व्हायरल झाला, त्याच्यावरती पण एक comments आली. तर ज्या ज्या दोन comments होत्या त्यातली पहिली comments होती की आम्ही तिसऱ्यांदा मका घेतलेली आहे, खूप चांगली गोष्ट आहे, तिसऱ्यांदा मका घेताय. पण पहिल्यांदा जी मका घेतली ज्या वावरात त्याच वावरात दुसऱ्यांदा मका आणि तिसऱ्यांदा मका यातला जो डिफरंट आहे म्हणजे पहिल्या वावरात जी मका घेतली तेव्हा झालेला खर्च आणि जे पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन आणि दुसऱ्यांदा जी मका घेतली त्यात काय बदल झाला आणि तिसऱ्यांदा पण मका घेतली त्याच वावरात त्याला पण किती खर्च आला, किती उत्पादन झालं हे कळणं तितकं महत्त्वाचं आहे. त्यामुळं जर आपलाही काही यूट्यूब चॅनल असेल किंवा जर काही माहिती असेल तर कमेंट करून जरी कळवली तरी मी माझ्या यूट्यूबमध्ये ती माहिती इतरांना पोचवल. आणि दुसरी comments होती ती म्हणजे जी पहिली मका दिली आणि त्या पहिल्या मका जी सत्तर दिवसाची होती तेव्हाच सांगितलं होतं की ती मका कशी होती, काय होते. आणि त्याच्यानंतरनं मला मका दिल्याच्या नंतर comments आली की एक एकरमध्ये किती मका निघाली आणि काय भावाने दिली. तर ती जी दुसरी comments आहे ती खूप चांगली होती. तर पहिली म्हणजे आपण एक एकर मका जी सव्वीसशे रुपये टनानं दिली, म्हणजे जे मुरघास करतात कुटी करणारे त्यांना ती मका दिली. चार ट्रॅक्टर फुल आणि थोडंसं पिकअपमध्ये त्यांनी मका नेली. नंतर उशीर झाला होता, रात्री नऊ वाजले होते त्यांना ती मका कुटी करण्यासाठी. तर ते दुसऱ्या दिवशी येऊन ती मकाची कापणी करून घेऊन गेले. म्हणजे साधारण एक एकरमध्ये साधारण नाही पक्क एक एकरमध्ये सव्वीस टन मका निघाली आणि ती सव्वीसशे रुपये भाव या भावाने आपण ती मका दिलेली आहे. तर मित्रांनो, अशा या दोन कमेंट्स होत्या आणि कमेंट्स खूप चांगल्या होत्या. बघा, तिसऱ्यांदा मका केली, खूपच चांगलं आहे, पण जे खत आहे, जे पहिला मकाला जे खत होतं आणि तिसऱ्यांदा मका केली तिला जे खत आहे याच्यात काहीतरी डिफरंट झाला असेल, काहीतरी फरक झाला असेल. कारण असं आहे, कारण मका, गहू, बाजरी, ज्वारी, परत ऊस म्हणजे जे पिकं भुईमूग, सोयाबीन हे जे पिकं आहेत हे जास्त दिवस घेतात निघण्यासाठी. आणि कोणतंही पीक जेवढं दिवस जास्त घेतं तेवढं त्या वावरातला कस तो काढून घेत असतात, म्हणजे तेवढं खत ते घेत असतात. त्यामुळं नक्कीच जर मका तिसऱ्यांदा घेतली असेल तर पहिला जेवढं खत होतं वावराला ते खत दुसऱ्यांदा परत मका केली, परत मकाने परत ते खत आणि तिसऱ्यांदा मका केली म्हणजे बघा तेवढंच खत त्या वावराला असेल का नसेल. पहिला जेवढं वावराला पहिल्या मकाला जेवढं खत भेटलं तेवढं तिसऱ्या मकाला असेल असं शक्य नाही आहे. त्यामुळं खतात काय बदल केले किंवा फवारणीमध्ये काय बदल केले, पाणी देताना काय बदल केले का, हेही जर माहिती झालं तर खूपच बरं होईल. कारण इतर जे शेतकरी आहे आणि इतर जे मका पीक घेतात त्यांना खूप चांगलं असं मार्गदर्शन होईल, माहिती मिळेल. त्यामुळं आपण जे कमेंट्स करतात खूप चांगल्या करतात आणि कमेंट्स या कुणालाही भेटल्या पाहिजे. म्हणजे कोणी जर व्हिडिओ बनवत असेल किंवा काही चॅनल चालवत असेल तर त्याला कमेंट्स करणं खूप गरजेचं आहे, कारण तो चांगल्या दिशेने चालला आहे की काही चुकतोय हेही कळणं खूप महत्त्वाचं आहे. किंवा जर कमेंट्स आल्या नाही तर त्याला प्रोत्साहन भेटत नाही किंवा चांगलं चांगलं व्हिडिओ बनवायला त्याला काही सपोर्ट मिळत नाही, फक्त काही ते चाललंय व चाललंय असं पण होऊ नये. आणि आता आपल्या चॅनलवरती व्ह्यू पण खूप वाढलेले आहे, सबस्क्रायबर पण खूप चांगले झालेले आहे. म्हणजे गेल्या एका महिन्यात चाळीस पन्नास सबस्क्रायबर वाढले म्हणजे आणि व्ह्यू पण वाढले. त्यामुळं आपला माझं जे मका पीक आहे ते खूप जणांना घेण्याची थेरी आवडली, पद्धत आवडली. आता बघा, दुसऱ्यांदा मका केलेली आहे, परंतु दोन चार दिवस मी आजारी असल्यामुळं तिकडे जायला चक म्हणजे वावराकडे चक्कर मारायला वेळ भेटला नाही. तर आता पंधरा दिवस होऊन गेलेले आणि येणाऱ्या रविवारी त्याला पहिली फवारणी म्हणजे मकाला पहिली फवारणी ही आपण देणार आहे आणि त्यातून जे खत देणार आहेत मकाला ते आपण ज्यावेळेस व्हिडिओ बनवू म्हणजे रविवारी ज्यावेळेस मी फवारल त्याच्यानंतर तो सोमवारी तो व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेल. तर खूप खूप धन्यवाद. जे कमेंट्स करतात, व्हिडिओ बघतात, सबस्क्रायबर वाढतात, त्यामुळे आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार आहे. धन्यवाद.